मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा कायदा दोन हजार नऊ अन्वये खाजगी इंग्रजी व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये पंचवीस टक्के राखीव प्रवेश हे ऑनलाईन पद्धतीने शासनाच्या नियमावलीनुसार केले जात होते. दरवर्षी ही प्रक्रिया मार्च किंवा एप्रिलमध्ये सुरू होती, परंतु यावेळी काही नवीन तांत्रिक बदलामुळे प्रवेश प्रक्रिया थोडी उशिरा सुरू झाली होती. यामध्ये काही तांत्रिक अडचणीमुळे पालकांना फॉर्म भरतेवेळी समस्या निर्माण होत होत्या. तसेच बहुतांश इंग्रजी माध्यमाच्या खाजगी शाळा या प्रक्रियेतून वगळण्यात आल्याने पालकांमध्ये तसेच समाज माध्यमात नाराजी पसरलेली होती. त्यामुळे शासनाने ही प्रवेश प्रक्रिया जुन्याच पद्धतीने पुन्हा सुरू केलेली असून यामध्ये शहरातील खाजगी शाळांचा समावेश करण्यात आला असून ऑनलाईन अर्ज भरण्याला सुरुवात झालेली आहे. तरी अमरावती शहरातील पालकांनी सदर ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेचा लाभ घेत ऑनलाईन अर्ज करण्याचे आवाहन अमरावती मनपा शिक्षणाधिकारी डॉक्टर प्रकाश मेश्राम यांनी केलेले आहे. शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता सदर ऑनलाईन प्रक्रियेने अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एकतीस मे आहे. Vidarbha news bureau, Amravati.